पत्रकार असल्याचे भासून बातमी न लावण्याच्या बदल्यात 50,000 रुपयांची मागणी केल्याचा व पैसे न दिल्याचा राग आल्याने दमबाजी व शिवीगाळ करण्यात आल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी अर्जुन भाऊसाहेब गुरुळे यांच्या फिर्यादीवरून नवनाथ पांडुरंग वाघ यांच्या विरोधात कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात पैशाची मागणी केल्याची तसेच शिवीगाळ करीत जीवे मारण्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुर्शदपूर तालुका कोपरगाव येथील मूळ रहिवासी अर्जुन भाऊसाहेब गुरुळे हे आज सकाळी कुंभारी येथील राघवेश्वर देवस्थान येथे दर्शनासाठी जात असताना कुंभारी पुलाजवळ नवनाथ वाघ यांनी त्यांना अडवले. यावेळी नवनाथ वाघ यांनी स्वतःला पत्रकार असल्याचे सांगत बातमी लावायची नसेल तर मला 50,000 रुपये द्यावे लागतील अशी मागणी केली. तक्रारदार गुरुळे यांनी यावेळी तुम्ही कोणत्या चॅनलचे पत्रकार आहात असा सवाल केला असता वाघ यांनी संतापून शिवीगाळ केली व जीवे मारण्याची धमकी दिली. या घटनेनंतर गुरुळे यांनी पोलीस ठाण्यात धाव घेत नवनाथ वाघ यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. सध्या कोपरगाव शहरासह तालुक्यात बोगस पत्रकारांचा अर्थात असे पत्रकार की त्यांनी कोणतीही पत्रकारितेसंदर्भात अभ्यासिका अथवा प्रशिक्षण घेतलेले नाही, तसेच कोणत्याही पत्रकार संघटनेचे अधिकृत सभासद न होता फक्त अवैध धंदा करण्याचे व्हिडिओ काढून पैशाची मागणी करणे, याकरिता स्वतःच ओळखपत्र तयार करून अधिकाऱ्यांना त्रास देणे तसेच वरिष्ठांकडे तक्रार करण्याची धमकी देणे हा प्रकार तालुक्यात सर्रास सुरू आहे. याबाबत कालच कोपरगाव तालुका इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व शासकीय, निमशासकीय तसेच राजकीय व सामाजिक संघटनेला पत्र देऊन पत्रकारांची अधिकृत माहिती व यादी दिली असून बोगस अथवा तोतया पत्रकारांविषयी माहिती मिळाल्यास पत्रकार संघटनेस माहिती द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. विशेषतः तालुक्यातील माहेगाव देशमुख, सुरेगाव, मळेगाव थडी, कोळगाव थडी या भागात तोतया पत्रकारांचा सुळसुळाट झाला असून या परिसरातील सर्व पत्रकारांची चौकशी करून कोणता पत्रकार अधिकृत आणि त्याचे चॅनल हे शासकीय नोंदणीकृत आहे का, त्यांच्या चॅनलच्या कागदपत्राची चौकशी करून अनधिकृत तथा तोतया पत्रकारावर कारवाई करण्याची मागणी इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या वतीने करण्यात आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास कोपरगाव तालुका पोलीस करत आहे. तक्रारदार अर्जुन गुरळे यांनी मला न्याय मिळावा अशी विनंती पोलीस प्रशासनाकडे केली आहे.
मी मुर्शदपूरचा रहिवासी असून मी राघवेश्वर मंदिरात दर्शनाला जात असताना मला तिथं नवनाथ पांडुरंग वाघ याने अडवलं. तो तुम्हाला बोलला, तुझं बांधकाम अनलिगली पद्धतीने बांधलेलं आहे, त्याच्या वावरात काही परमिशन नसताना तू बांधकाम केलेलं आहे. मी जर बातमी लावली तर ते बांधकाम पाडण्यात येईन, तू मला पैसे दे, 50,000 रुपये दे, मी तुझं बातमी नाही लावणार. मग त्याचे तू मला 50,000 रुपये दिले तर मी त्याची बातमी नाही लावणार, तुझं बांधकाम पाडण्यात नाही येणार.
तू वारंवार तुला सांगून बी तू फोन उचलत नाही, मी तुला भेटायला आलो तू भेटत नाही. जर मी बातमी लावली तुझं बांधकाम पाडण्यात येईल. तो मला वारंवार त्रास देतोय. मी राजेश्वर मंदिरात दर्शनाला जात असताना त्याने मला अडवलं, तर तो मला बोलला, मी पत्रकार आहे, मला तू पैसे दे नाही तर मी तुझं अनधिकृत बांधकाम पाडेन. तर माझं बांधकाम अनधिकृत नाही आहे, तर मी कशाला त्याला घाबरून कशासाठी त्याला पैसे देऊ? मी त्याला विचारलं की तुला 50,000 कशाचे द्यायचे? तर 50,000 रुपये तुला द्यायचे तर माझी एवढी परिस्थिती नाही, मी तुला देऊ शकत नाही. पण तो मला बोलला का जर तू 50,000 नाही दिले तर तुझं अनधिकृत बांधकाम मी पाडील. मग तो मला बोलला, मी त्याला पत्रकार ह्यो शब्द विचारल्यावर तो मला बोलला का माझ्याकडं कट्ट्यावाले माणसं आहे, मी युपीहून कट्टे मागवलेले आहे, मी तुला मारून टाकेन, माझी पैशाची जर पूर्तता नाही केली तर ही बातमी लावून तुझं बांधकाम पाडून टाकेन. त्याच्यामुळे मी घाबरलो व ग्रामीण पोलीस स्टेशनला येऊन त्याच्या विरोधात फिर्याद दिली. आता मला योग्य ते न्याय मिळावा ही माझी सरकारकडे विनंती आहे.